नमस्कार, मी निकिता, Utkarsh Kitchen तुमचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला विदर्भ स्पेशल सांभारवडी बनवून दाखवते. साहित्य आहे साधारण 1/4 कप मी इथे खोबरं किस घेतलेला आहे खोबऱ्याचा, 1 टेबलस्पून इथे तिळाचा जाडसर भुरका घेतलेला आहे, 1/4 कप मी इथे सोप घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ, 1 टेबलस्पून मी इथे साखर घेतलेली आहे, 2 टेबलस्पून लिंबाचा रस घेतलेला आहे, अर्धा टेबलस्पून ओवा, चिमूटभर हिंग, साधारण 1.5 कप मी इथे जाडसर शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. शेंगदाणे भाजून त्याला जाडसर असं कुटून घेतलेलं आहे. इथे 1/3 कप मी इथे बेसन घेतलेला आहे, अर्धा चमच टर्मरिक घेईल, तिखट, जिरं, गरम मसाला आणि 1 कप मी इथे मैदा घेतलेला आहे. आणि हे सांबारवडी तळण्यासाठी तेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सांबार म्हणजेच कोथिंबीर घेतलेली आहे, छान बारीक चिरून घेतलेली आहे स्वच्छ धुवून. सर्वात प्रथम आपल्याला मैदा हा छान भिजवून घ्यायचा आहे, गोळा बनवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी 2 चम्मच याच्यामध्ये मोहन म्हणून तेल घालते आणि अगदी चिमूटभर मीठ घालते. आणि मी इथे हे पाणी कोमट केलेलं आहे, थोडं हलकं कोमट आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपण हा छान घट्टसर आटा बनवून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता छान असा सॉफ्ट डो मी इथे बनवून घेतलेला आहे. आता साधारण 10 मिनिट आपण याला झाकून असंच ठेवणार आहोत. आता आपण सांबारवडीमध्ये भरण्यासाठी सारण तयार करून घेऊया. साधारण मी 1 मोठा चम्मच तेल घातलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर साधारण अर्धा चम्मच मी इथे जिरं घालते आणि अर्धा चम्मच मोहरी घालते आणि सोबतच सोप पण घालायची. हे छान मिक्स करून देऊया. जिरं छान तळतळायला लागलं, सोप पण फुलून वरती आलेली आहे. हिंग घालायचा आणि जे बेसन घेतलेलं होतं ते आपण छान भाजून घेणार आहे. त्याच्यामध्ये मंद आचेवर छान ब्राऊन आपण हे भाजून घेऊया. इथे बेसन छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्याच्यामध्ये खोबरा किस ऍड करते आणि मिक्स करून देते. एक फक्त 2 मिनिट आपण हा खोबरा किस भाजून घेऊया. त्याच्यानंतर शेंगदाण्याचं कूट जाडसर, ओवा थोडा हातावर क्रश करून घालते, म्हणजे स्वाद छान येतो. मिक्स करून द्यायचं. तिळाचा भुरका, आता आपण याच्यामध्ये सुके मसाले घालणार आहोत. साधारण अर्धा चम्मच मी इथे लाल तिखट घातलेला आहे आणि हळद, गरम मसाला 1 चम्मच, लिंबाचा रस, साखर आणि चवीपुरतं मीठ छान मिक्स करून देऊया. आणि पूर्ण कोथिंबीर आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये. भरपूर कोथिंबीर घ्यायची. आता हिवाळा आहे, मस्त फ्रेश कोथिंबीर आलेली आहे बाजारामध्ये. आणि छान मिक्स करून देते. एक 5 मिनिट आपण हे छान शिजवून घेऊया. आणि फक्त 1 टेबलस्पून मी इथे पाणी घालते, जेणेकरून पूर्ण मसाला छान कोथिंबीरला कोट होईल. आणि फक्त 2 मिनिट झाकण ठेवून मी याची वाफ काढून घेते. 2 मिनिटांनंतर मी गॅस बंद केलेला आहे. इथं आपलं सारण तयार आहे. आता हे थोडं थंड करून घेऊया. 10 मिनिटांनंतर इथे छान आपला डो नरम झालेला आहे, सॉफ्ट झालेला आहे. आता आपण याच्यात छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहोत. सांबारवडी बनवण्यासाठी साधारण मी या साईजचा गोळा बनवून घेते. एक गोळा घेऊन छान आपण छोटीशी पुरी याची लाटून घेणार आहोत. आपल्याला एकदम जाडसर किंवा एकदम पातळ लाटायची नाही आहे. पुरी जर आपली चिपकत असेल तर अगदी थोडा मी इथे मैदा वापरते आणि छान गोल अशी लाटून घेते. इथे मी छान छोटीशी अशी पुरी लाटून घेतलेली आहे. एकदम पातळ किंवा एकदम जाड लाटलेली नाही आहे. तुम्ही जर पातळ लाटाल तर ते फाटू शकते. याच्यामध्ये आपण सारण भरून घेऊया अशा पद्धतीने आणि आपण याला रोल बनवून घेऊया. अशा पद्धतीने रोल बनवला. त्यानंतर पुरी अशी हातावर घेऊन आपल्याला हे सील करून घ्यायचं अशा प्रकारे, जेणेकरून सारण बाहेर येणार नाही. तुम्ही बघू शकता. आणि इकडून पण तसंच करणार आहोत.
आणि अशी थोडी प्रेस करायची म्हणजे छान ते चिपकून जाईल. एका प्लेटमध्ये ठेवते आणि दुसरी पण मी तुम्हाला बनवून दाखवते. मैद्यामध्ये असा घोळून मी एक गोळा बनवून घेतला आणि अशा प्रकारे गोल पुरी लाटून घेतली. आणि याच्यामध्ये आपण सारण भरून घेऊया. साधारण 2 चम्मच मी इथे सारण भरते. आपल्या पुरीनुसार सारण भरायचं आणि याला अशा प्रकारे घडी करून असा रोल बनवायचा आणि दोन्ही कडा छान अशा दाबून द्यायच्या. या साईडने पण तसंच करायचं. आणि परत अशा प्रकारे प्रेस करायचं म्हणजे छान त्याला आकार येईल. अशा प्रकारे मी सर्व बनवून घेते रोल.
इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे आपलं. आता याच्यामध्ये आपण एक एक सांबारवडी घालणार आहोत. जेवढ्या बसतील तेवढ्या घालायच्या आणि छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे मस्त. अशा प्रकारे झाराणी थोडं तेल त्याच्यावर घालायचं. इथे छान सांबारवडी गोल्डन ब्राऊन झालेली आहे. आता मी काढून घेते. मीडियम गॅसवर मी छान 10 मिनिट हे शिजवून घेतलेली आहे. एका किचन टॉवेलवर मी काढून घेते जेणेकरून एक्स्ट्रा ऑइल निघून जाईल. अशा प्रकारे मी सर्व तळून घेणार आहे. इथे छान चटपटीत सांबारवडी तयार आहे. खूप छान स्वादिष्ट अशी ही डिश आहे. तुम्ही बघू शकता वरून छान क्रिस्प आलेले आहे मस्त.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करताना बेल आयकॉन जरूर क्लिक करा, म्हणजे माझ्या रेसिपीचे सर्व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर दिसतील. धन्यवाद.